Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
नमस्कार. जर तुमच्या परिवारामध्ये कोणी दहावीची परीक्षा देत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर सिद्धांत एज्युकेशन करिअर फाउंडेशन नागपूर मार्फत एनडीए, जे डबल ई आणि नीट परीक्षेसाठी फ्री क्लासेस सुरू केलेले आहे आणि जे विद्यार्थी आता दहावी परीक्षा पास होईल तर त्यांना या ठिकाणी आपला अर्ज करता येतो. तर हे क्लासेस निवासी असून तुम्हाला दोन वर्ष या ठिकाणी ट्रेनिंग दिल्या जाणार आहे. तर एकशे वीस विद्यार्थी या ठिकाणी नियुक्त केले जाईल. जर तुम्हाला यांचे क्लासेस करायचे असेल तर यासाठी एक एंट्रन्स एक्झाम घेतल्या जाणार आहे आणि जे विद्यार्थी मेरिटमध्ये असे एकशे वीस विद्यार्थ्यांची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाईल. तर या क्लासेसची विशेषता म्हणजे तुम्हाला या ठिकाणी एअर कंडिशन लायब्ररी, विशेष तज्ञाचे मार्गदर्शन आणि मुला मुलीसाठी सेपरेट वसतिगृह पण उपलब्ध आहे. तसेच अकरावी आणि बारावीचे ऍडमिशन पण त्यांच्या मार्फत केल्या जाईल. तर याच्या एंट्रन्स एक्झामसाठी खाली जे इन्स्टिट्यूटची वेबसाईट दिलेली आहे W W W dot Siddhant edu dot com, तर यावर आपण रजिस्ट्रेशन करू शकता. याची अंतिम तारीख आहे अठ्ठावीस फरवरी. संपूर्ण माहिती घेण्यासाठी सिद्धांत एज्युकेशन करिअर फाउंडेशन याचा खाली पत्ता दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे eight double nine double nine zero four one two eight किंवा eight seven double eight seven five six four six zero यावर तुम्ही संपर्क करू शकता. व्हिडिओ खूप महत्वाचा होता. जे विद्यार्थी आता दहावीची परीक्षा देणार आहे त्यांना नक्की शेअर करा.
कारंजा लाड पोलीस स्टेशनची मोठी कार्यवाही, कत्तलीकरिता घेऊन जाणाऱ्या एकतीस बैलांचे प्राण वाचविले. सिनेमा टाईलने वाहनाचा पाठलाग करून कारंजा लाड पोलिसांनी ट्रक ताब्यात घेऊन कारवाई केली. वाशिम जिल्ह्यातील स्थानिक कारंजा लाड पोलीस स्टेशनच्या अधिकाऱ्यांनी कत्तलीकरिता जाणाऱ्या एकतीस बैलांसह चौदा लाख पासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त केला. कारंजा लाड शहर पोलीस स्टेशन येथून प्राप्त मिळालेल्या माहितीनुसार कत्तलीकरिता घेऊन जाणाऱ्या ट्रक एकतीस बैलासह कारंजा लाड पोलिसांनी पाठलाग करीत ताब्यात घेऊन कारवाई केली आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार कारंजा लाड पोलिसांना नागपूरवरून समृद्धी मार्गाने जनावरांची वाहतूक करणाऱ्या ट्रक क्रमांक एम पी शून्य सहा सी तीन एक नव्याण्णव हा ट्रक जनावरांनी भरून जात असल्याचे समजताच ट्रकचा पाठलाग करून तपासणी केली असता एकतीस बैल ताब्यात घेऊन ट्रकमध्ये मोठ्या निर्दयतेने भरलेले एकतीस बैल आढळून आले, ज्यामध्ये चार बैल मृत्यू अवस्थेत दिसून आले. पोलिसांनी ट्रक ताब्यात घेऊन एकतीस बैलांची व वाहनाची अंदाजे किंमत चौदा लाख पासष्ट हजार रुपयेच्या मुद्देमाल ताब्यात घेतला आहे. वाहन चालक अयूब अली कुदरत अली राहणार मोतीनगर गल्ली जेल रोड भोपाळ याला ताब्यात घेऊन संपूर्ण जनावरांची एकूण एकतीस पैकी सत्तावीस बैलांची मेडिकल चाचणी करून हे पलाना येथील पांजरपोळ गोरक्षण संस्था यांच्या ताब्यात देऊन उर्वरित मृत चार जनावरांचे अंत्यविधी करून ट्रक चालकाला ताब्यात घेऊन आरोपीची विविध कलमान्वये ट्रक चालकावर कारवाई करण्यात आली आहे. गौरक्षक मंगेश कडेल, जिल्हा उपाध्यक्ष विश्व हिंदू परिषद बजरंग दलचे मार्गदर्शक सह रितेश चौकसे, दीपक फड, विश्व हिंदू परिषद बजरंगाच्या कार्यकर्त्यांनी सर्व जनावरांना मुक्त करून गौरक्षण येथे या जनावरांना जमा करण्यात आले. गौरक्षकाची व जनावराची सेवा करणारे सर्व विश्व हिंदू परिषद बजरंग दल शाखा कारंजा लाड उपस्थित होते. पुढील तपास पोलीस स्टेशनचे अधिकारी तथा संबंधित डिपार्टमेंट करीत आहेत. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.